माऊली रामकृष्ण हरी. सध्या मी आषाढीच्या वारीत आहे आणि आषाढीच्या वारीतल्या प्रत्येक स्टोरीज दाखवत आहे तुम्हाला. तुम्हाला आता एक वेग-, आगळी वेगळी स्टोरी दाखवणार आहे. The art of living ही संस्था तुम्हाला सगळ्याला परिचित आहे. ती संस्था पुण्यापासून आज वेळापूरपर्यंत या जे का प्रवास आहे, या प्रवासामध्ये जे वारकरी चालून चालून थकतात त्यांच्या वारकऱ्यांच्या मसाजीसाठी ही जी आर्ट ऑफ लिव्हिंग आणि त्यांचे जे स्वयंसेवक आहेत ते काम करत आहेत. आपण बघू शकता की कशा पद्धतीने अगदी त्या पलीकडच्या कोपऱ्यापासनं अलीकडेपर्यंत अशा या थाळीज लावलेल्या आहेत आणि या थाळीच्या माध्यमातून ही म-, मंडळी त्या सेवा देण्याचं काम करतायत. या बाजूला इकडे काही मंडळी आहेत, ते आपल्याला मालिश करताना देखील दिसत आहेत. तर मी तुम्हाला या स-, स-, इथल्या जी स्टोरी आहे या स्टोरीमध्ये दाखवणार आहे ही जी, जी मशीन कशी आहे आणि ती मशीन कशी असते, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मासे मसाज केली जाते. माझ्यासोबत इथले वारकरी आहेत, स्वयंसेवक देखील आहेत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण कशा पद्धतीनं ही म्हणजे मसाज करता आणि नेमकं काय आहे?
आम्ही सर्वजण आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते आहेत श्री श्री रविशंकरजी.
हा
ते सांगतात की तुम्हाला सुखी जीवन जगायचं असेल तर तीन गोष्टी करा जीवन जगताना.
हम्म
एक आहे सेवा, साधना आणि सत्संग.
हम्म
तर सेवा तुकाराम महाराज म्हणतात की तुका वारकऱ्यांची सेवा करू.
हा
तर ह्या पद्धतीने मग आम्ही ठरवलं की बा वारकऱ्यांची सेवा करूयात आणि मग आम्ही तनमन धनाने ह्या सेवा करत आहोत.
होय. हा, तुम्ही किती स्वयंसेवक आहात?
आता आम्ही या ठिकाणी सत्तर ते ऐंशी व्हॉलेंटियर आहोत या ठिकाणी.
होय, कुठून आलात आपण?
आम्ही आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत आहोत कंटिन्यू.
बरं, हे कशी मसाज कशी केली जाते नेमकी, किती मशीन्स आहेत, त्याचे पूर्व कसं असतं ते कार्य कसं चालतं?
आता ह्या टोटल सिक्स्टी फाईव्ह कासथाळी आहेत.
हा
पूर्वी पहा की आयुर्वेदामध्ये सांगितलं जायचं की कासाच्या वाटीने मसाज केली जायची आपले आजी आजोबा असतील, तर ही आधुनिक पद्धतीने आपण एक कास्य थाळी यंत्राच्या सहाय्याने आपण त्यांना पायांना मसाज देतो.
हा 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 हा
याच्यामध्ये मला एक सांगायचं असं की हे जे वारकरी आहेत तर पंढ पंढरपूरला चाललेले आहे आणि ते विठ्ठलाच्या पायाचं दर्शन घ्यायला चाललेले आहेत. आणि हे वारकरी जातात हे सुद्धा पायाने जातात आणि त्या पायाची सेवा करायला मिळते, हे खूप मोठं आमचं परमभाग्य आहे.
हे हे जे कास्य असतं त्या कास्याचं जे मासे मसाज केली जाते त्याच्यामुळे कशा पद्धतीने पायाला आराम बसतो भेटतो?
आता ह्या काशामुळे सगळे ॲक्युप्रेशर ऍक्टिव्ह होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चालून चालून जो वारकरी चालत असतो दिवसभर, तर चालल्यामुळे शरीरामध्ये हीट निर्माण होते, तर ती हीट कमी करण्याचं काम हे करते.
हम्म होय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वात पित्त कफ ह्या ज्या तीन दोष असतात तर त्याचं निवारण करून निवारण करून ह्याचं हे समाधान होत असतं.
हा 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 मला एक सांगा की ह्याच्यामध्ये जे तेल वापरलं जातं हे तेल नेमकं कशाचं असतं आणि ते काय काम करतं?
हा हा हे जे तेल आहे हे आयुर्वेदिक तेल आहे.
हा
ह्या तेलामुळे पायाला मऊपणा येतो आणि पायाला भेगा असतील तर ते कमी होतात आणि रात्री झोपणे त्यांना शांत झोप लागते.
हा हा मला एखादा अनुभव तुम्हाला वारीतला सांगाल का की वारकऱ्यांनी कशा पद्धतीने भावना व्यक्त केल्या?
हा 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 आता परवा दिवशीचा अनुभव आहे. एक वारकरी माझ्याकडे आला आणि माझ्या माझं दर्शन घ्यायला लागला.
हा
म्हणलं माझं नका दर्शन घेऊ, म्हणलं पांडुरंगाचं दर्शन घ्या.
हा
म्हणलं नाही, म्हणलं तुमचं पाय द्या. नाही म्हणलं माझं पाय म्हणलं पंढरपूरला, असं मी म्हणून गेलो.
तर तो वारकरी त्या ठिकाणी सद्गतीत झाला आणि तो माझ्या पाया पडला आणि माझ्या पायाचं म्हणजे पप्पी घेतली. एवढं म्हणजे म्हणजे त्याला पांडुरंग भेटला की झाला अशा पद्धतीने.
तुम्ही सुद्धा वारकरी दिसताय, गळ्यात मोठी माळ दिसते. तुम्हाला तुमचा वारीचा कसा अनुभव आहे, कितवा अनुभव, कधीपासून वारी करता?
आता गेले अठरा वर्ष झाले हे आपण वारी करतोय पांडुरंगाच्या कृपेने आणि सोळा वर्ष झाले आम्ही हे सगळं व्हॉलेंटिअर मिळून ही सेवा करत आहोत. तर त्याच्यामध्ये पाच वेगवेगळ्या प्रकारची सेवा आहेत. कासथाळी असेल, पायाला तेल लावून मसाज असेल, पाण्याचे टँकर असतील, मोबाईल टॉयलेट असेल, स्वच्छता अभियान असेल, मेडिकल कॅम्प असेल, अशा जेवढ्या जेवढ्या ऍक्टिव्हिटी भगवंत आम्हाला बुद्धी देतील तर त्या पद्धतीने आम्ही सर्वजण करत असतो.
माऊलींकडे काय मागणं मागाल?
शब्दच नाही त्यांच्याकडे मागायचे.
साधारणतः किती लो वारकऱ्यांनी आतापर्यंत या कास्य थाळीच्या मसाचा आणि तुमच्या त्या मालिशचा फायदा घेतलेला?
हा, आता जर दहा तास जर का आपण ही कासथाळी चालवली हा तर नऊ हजार वारकरी एका दिवसामध्ये दहा तासामध्ये मालिश करतात.
हा, एका दिवसात जवळपास नऊ ते दहा हजार.
नऊ हजार. हा,
आणि मला एक सांगा की मग तुम्ही कधी, किती दिवस झाले तुमच्या सोय
आता हा चौदावा दिवस आहे आपला.
म्हणजे जवळपास तुम्ही एक लाख चाळीस हजार ते दीड लाखापर्यंत वारकरी.
हा हा आता पांडुरंगाची इच्छा आहे तर जेवढी सेवा करून घेईन तेवढं करत असतो.
बरं, पुढचं काय नियोजन असेल?
पुढचं काय नाही, आयुष्यभर ही वारकऱ्यांची सेवा करत राहो,
नाही, आजच्या वारीच्या पुढचं नियोजन काय असेल?
कंटिन्यू चालतच राहणार आहे सेवा ही.
हो, अशा पद्धतीने बघू शकतो की आपण कशा पद्धतीने ही वारकरी आहेत, सेवा करतायत. इकडे एक आजीबाई आहेत. आजीबाई, कसं वाटतंय मालिश?
हरिओम. छान वाटतं.
कुठून आलाय
अ, नाशिक.
आणि पायी चालताय?
हा, पाय पायीच आहे मी.
होय होय. आणि काय कसा आहे अनुभव पाय?
अ, छान आहे, छान आहे.
हा,
मी तर अ, हे नर्मदा परिक्रमा करून इकडे आलेली आहे.
कुठली परिक्रमा?
नर्मदा तीन तीन वर्षाची केली होती.
हा हा,
तीन वर्ष सतत गेले. आता दिवाळीहून परत जाणार आहे.
नाव काय आहे?
उमा नवले, नाशिक.
गाव? होय. आणि काय पिशवीत काय घेतलंय?
अ, हे सामान आहे आथराय पांघराचं.
वा, दिंडीत नाहीत का?
अ, दिंडीतच आहे ना.
बर.
ओम नम शिवाय.
बघू शकतो की नर्मदा परिक्रमा करून आजी इथं वारीत आलेले आहेत आणि इथं मसाज करून घेत करतायत. कशा पद्धतीने हे बघा हे वारकरी. काय बाबा, कसं वाटतंय?
चांगलं वाटत, चांगलं वाटतंय.
हा, पायाला आराम भेटला?
नाही, नेमकं टेकवलं आता.
नेमका टेकवलाय का?
हा.
बर बर. काय आजीबाई कसं वाटतंय?
हा, बरं वाटतंय, बरं वाटतंय.
हा, याच्या आधी कधी केलती का माशी अशी?
नाही नाही.
काय तुम्हाला काय अनुभव आहे?
एकदम समाधान आहे, एकदम व्हायब्रेशन होला, नंबर एक वाटला.
असं कधी बघितलंय, भेटलंय?
नाही नाही, पहिलं नाही.
हे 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 बघू शकता की ही जी सगळी मंडळी आहे, हे ताई जे आहेत ते ताई त्यांच्या पायावर तेल टाकत आहेत आणि त्या तेलातून मसाज करण्यात येत आहे. हा, काय सांगता माऊली?
एक नंबर आहे माऊली, मस्त वारी एक नंबर चालली चांगली.
हा, बर बर. ह्याचा पायाला काय अनुभव?
लय रिझल्ट एक नंबर, मस्त.
बर बर. तर बघू शकतो की कशा पद्धतीनं काय पाय दुखताय काय?
माऊली, पाय दुखतेत बघा. हो काय गुडघे ते सुजलेत नका ताण.
हा, चालून चालून.
हो हो का चलताय ना गेले.
हम्म.
आता चांगलं वाटायले.
हा, आता किती दिवस किती वेळ दिवस राहिलेत आणखी वारीचे?
आणखी तीन दिवस राहिलेत बघा. चार चार दिवस.
पूर्ण करणार?
हो, पूर्ण पूर्ण.
पूर्ण करणार? पाय सुजलाय तरी?
हो.
आता सध्या काय वाटतंय?
चांगलं वाटतंय.
हा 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 हा.
चांगलं वाटतंय माऊली.
माऊली, ते तेल टाकताय तुम्ही, कधीपासून सेवा देताय?
आम्ही एकवीस तारखेपासून.
एकवीस तारखेपासून का? तुम्हाला काय अनुभव आहे वारीचा?
हो. आनंद खूप वाटतो, खूप उत्साह वाटतो, असं फ्रेश वाटतंय.
हा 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 हा.
हा, असं कंटाळा येतच नाही, करावंच वाटतंय असं किती पण.
हम्म हम्म हम्म. बघू शकतो की मसाज कशी करते आहे. ही छोटीशी दीदी ताई आहे आपल्या सोबत. ताई, कधीपासून करा वारीत आहेस?
माझा ऍक्च्युली हा आज पहिलाच दिवस आहे.
हा
अ, तशी तर सेवेमध्ये बरेच वेळेस असते, पण आज तुषार भैयांमुळे आम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आणि खूप मोठी गोष्ट आहे की आपल्याला वारकऱ्यांना सेवा करायला ही संधी मिळते.
हा.
हे लोक एवढं लांबून चालत, ऍक्च्युली खूप अवघड आहे की कसं चालतात खरंच माहित नाही त्यांना कशी ती शक्ती मिळते आणि आपल्याला त्यांची सेवा करायची ही संधी मिळते, ही खूप मोठं भाग्याचीच गोष्ट आहे.
काय शिक्षण काय झालंय तुझं?
मी actually by profession interior designer आहे.
हा
हा, माझा स्वतःचाच बिझनेस आहे आणि मग कामातनं काम वेळ काढून मी एक चार दिवस आपलं थोडंसं काहीतरी सेवा घडायला पाहिजे म्हणून मी सेवेसाठी आले.
हा. नाव सांग मला तुझं आणि कुठून आले?
माझं नाव प्रचिती, मी पुण्यातून आले.
होय. बघू शकतो की कुठल्याही फील्डची असतील तर ते फील्डची माणसं जी सेवे सेवा म्हणून इथं येत असतात आणि ते सेवा देण्याचा प्रयत्न करत असतात. ही बघा मंडळी कशा पद्धतीनं सेवा घेत आहेत. माऊली, मसाज झाली का?
मसा झाली की एकदम चांगलं वाटलं माऊली, एकदम.
अ, कशी वाटली? हा, कधी केली होती अशी?
नाही नाही, पहिली बार आहे माझी.
कुठून आलाय?
लातूरून आलो मी.
लातूरला आहे का असलं काय?
नाही नाही नाही, तुला नाही मालक, नाही नाही.
हा, जरा तुमच्या लातूरच्या भाषेत बोलत जा.
हा बोलतो ना, बोलतो ना, बोला काय झाले.
हा
मी नांदेड जिल्ह्याच्या बाउंड्रीवर आहे, लातूर जिल्ह्याच्या, तालुका राजा दापका, मुक्काम पोस्ट दापका राजा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
हा हा.
आणि आमच्या इथलं असं वैशिष्ट्य आहे, श्री संत नामदेव महाराज मठ संस्थान दापका राजा. मी येथून माझा दुसरा वर्ष आहे. खूप मला चांगलं वाटतं, आनंद वाटता, संताची साधूची समधी भेट होती, समजा आनंद वाटते मला.
हम्म. बर, पाय कसे झाले? मालिश करून कसे झाले?
नाही नाही, पाय एकदम सुंदर झाली, मालिश केली, एकदम सुंदर, चांगलं झालं हे.
हा, बर. काय माऊलींकडे काय मागणं मन मागणार या सेवेकरांसाठी?
हा सर, काय मागणी नाही, फक्त सुखाची साथी.
सेवेकरांसाठी
नाही नाही, सेवा करायसाठी एकदम चांगला आहे बरं, समजा चांगला आहे, एकदम चांगला आहे.
कशा पद्धतीने मंडळी वारकऱ्यांची सेवा करत असतात, त्यांच्या हातून अशीच पुढील काळात देखील सेवा घडत जाऊ हीच आपण सगळे मिळून पांडुरंगाकडे पांडुरंगाच्या चरणी मागणी करूयात. रामकृष्ण हरी.